नमस्कार, मी गुलाबराव करंजुले पाटील. होळीचा सण संपूर्ण भारतामध्ये अति उत्साहामध्ये साजरा होतोय. हिंदूंसाठी हा सण प्रामुख्याने फार महत्व याला दिले जातं. अगदी खेड्यापासून तर शहरापर्यंत या होळीच्या सणाला अति उत्साहाने साजरा केला जातो. या सणाची पार्श्वभूमी अशी आहे, या सणातून असं साधलं जातं, वर्षभरामध्ये जे काही मतभेद असतील, जे काही भांडणं असतील, निदान एकमेकाच्या अंगावर रंग उडून जो अबोला झालेला असतो तो तो त्यांच्यामध्ये मतभेद दूर होतात आणि आनंदाचं एक वातावरण तयार होतं, असं या सणामागची एक पार्श्वभूमी आहे. तसेच होळी होळी हे करताना वाईट प्रवृत्तीला तिलांजली देऊन एक चांगल्या प्रवृत्तीची आणि चांगल्या विचाराची सुरुवात करण्याची ही होळी हा सण आहे. मी या होळी सणानिमित्त संपूर्ण भारतीयांना, संपूर्ण जनतेला, बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.